नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 30 जुलै 2025 रोजी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य दुसा बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, आयोजक कमिटी, अण्णाभाऊ साठे मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. दुसा बैल मैदान, भूरकवडी फाटी, 30 जुलै. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ खटावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 30 जुलैला साहित्यरत्न केसरी दुसा बैल मैदान नियोजन कसं आहे. आपल्यासोबत संजूभाऊ आहेत, संजूभाऊकडून जाणून घेऊ. संजूभाऊ, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सालाबाद प्रमाणे आपलं जुनं पारंपरिक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मैदान आहे, कसं नियोजन आहे? यावर्षी ओपन पण नाही, आदत पण नाही, दुसरा घेतले, काय कारण काय?
काय जरा आपल्या बैलगाडी मालकांचा विचार करून जरा दरवर्षी माझं मैदान हे ओपनच असायचं, म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त दरवर्षी आज ही 22वं पर्व आहे म्हणजे मैदानाचं म्हणजे वर्ष.
बर. वर्ष.
पण जरा पोरांचं म्हणणं झालंय की जरा आपल्याला जरा वेगळं काय म्हणजे हे करायचंय, म्हणून त्या अनुषंगानं आम्ही एक दुसरा बैल असं म्हणजे घ्यायचं ठरवलं यात्रा कमिटी.
बर, बरोबर. संजूभाऊ, आता बक्षीस आपले 71, 51, 31, 21, 15, 10, 7,000 आहे, पण बकरा ठेवला एक नंबरला, काय सांगाल?
बकरा जरा पोरांचं काय म्हणणं झालं की आपल्या म्हणजे अड्ड्याची कुठंतरी वेगळं काय तर असं म्हणजे वाटावं, ओळख राहावी, म्हणून यासाठी पोरांचा एकच निर्णय ठरला की आपण जरा नाही का जरा वेगळं बक्षीस देऊया, पैसे काय कोण बी घेऊन लगेच हे करणार, म्हणून बकरा म्हणजे कसं माणूस शक्यतो करून सांभाळणार तो बकरा, काय असं काय लगेच नेऊन काय त्याला हे करणार नाही.
ओळख राहावी. बर. सांभाळेल, करणार, बरोबर आहे.
त्यासाठी पोरं म्हणले बाई जरा वेगळं काहीतरी त्या लोकांच्या एक महिना दोन महिने तरी ती ठेवतेली, हा ह्या मैदानातला बकरा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो तो बकऱ्याचं एक नंबरसाठी नियोजन केलेलं आहे.
बाबा ह्या मैदानातला बकरा आहे. बर, बकरा आहे संजू भाऊ, डाली वगैरे आहेत का आपल्या?
हो, डाले त्या चषक आहे ते.
बर, मग दुसरा आदतसाठी पण बॅनरवर टाकलं तुम्ही, गट पास केला की प्रवेश फी माघारी आणि सन्मान आहे, आणि जर आदतने एक नंबर केला तर रोख रक्कम वैयक्तिक 11,000, ते काय सांगा?
ती महत्वाचा विषय म्हणजे असा तो घेतला की ही भूरकवडी फाटी ही अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे की बाबा फाटी कशी आहे काय आहे, तर इथं आदत वासरांची पण लय इच्छा आहे ह्या फाटीला पळायची.
हो. पळायची.
दुसऱ्याची आदतची त्या फाटीला म्हणजे लय लोकांची इच्छा आहे की इथं पळायची, पण मैदानच पडत नव्हतं तसं.
इथं ओपनच पडायची बऱ्यापैकी.
हा, इथं बऱ्यापैकी ओपनच पडायची. मग ती त्याच्यामुळं ती आदतचा आपण असा विषय घेतला की जी वासरू आता तिची मस्त इच्छा आहे पळायची म्हणजे ह्या फाटीला, पण त्याला ती म्हणजे हीच भेटत नव्हतं. मग त्याच्यामुळं ती काय केलं की आदत वासरानं जर इथं गटपास केला तर त्या वासराला त्याची परिवेश फी आणि सन्मान चिन्ह देऊन त्याचा सन्मानित करणार आहे आम्ही.
आणि एक नंबर केला तर?
आणि आदत वासरू चुकून जर एखाद्या क्वचित एखाद्याच्या गरीबाच्या आदत वासरानं जरी समजा किंवा मोठ्याच्या एखाद्या वासरानं आदत त्या वासरानं जर समजा इथे एक नंबर केला तर त्याला वैयक्तिक यात्रा कमिटीकडनं 11,000 रुपये त्याला बक्षीस देऊन त्याचा सन्मान करणार आहे.
म्हणजे 71,000 देऊन अजून 11,000 दिलं जाणार
हा, अजून सेपरेट 11,000 रुपये बक्षीस आहे. आपलं जी 71,000 बक्षीस आहे ही मेन बक्षीस आलं कमिटीचं.
कमिटीचं,
वैयक्तिक बक्षीस त्याला 11,000 रुपये आदत वासरानं.
म्हणजे मंडळाकडून अजून एक वैयक्तिक आपलं.
हा, आदत, हा, मंडळाकडनं आदत वासरानं एक नंबर केला तर त्याला 11,000 रुपये बक्षीस देऊन त्याचा सन्मान केला जाणार.
बघा मित्रांनो, बैलगाडी मालकांना म्हणजे नियोजन चांगलं आहे. आता नियोजन म्हणाल तर जसं पूर्वी समजा आपण बघत होतो बंदीच्या अगोदर सगळी एकत्र पडत होती, त्यावेळेस काय असं मिक्स मैदान किंवा सिंगल नव्हती, ओपन आदत मध्ये दुसरी सगळे एकत्रच असायचे ओपनच्या मैदानात.
हो,
पण आता संजूभाऊंनी एक व्यासपीठ की बाबा कुणाची इच्छा आहे, समजा माझी इच्छा आहे बाबा दुसऱ्यात माझा आदत पळवून माझ्या आदतचा पळ दाखवायचे मला, तर त्यासाठी त्यांनी गटपास जरी आदतने केला तर एक प्रवेश फी माघारी आणि सन्मान, आणि आदतने एक नंबर केला तर त्याला या ठिकाणी वैयक्तिक जे बक्षीस आहे बॅनरवरचं ते देऊन या ठिकाणी 11,000 देऊन सन्मान केलं जाईल. बरं, आता मैदान आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार
मैदान हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमानंच मैदान होणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम घालून दिल्यात किंवा शासनानं जे नियम घालून दिल्यात त्याच पद्धतीने हे मैदान अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त हे पार पाडणार. ह्याच्यात दुसरं कुठलंही वैयक्तिक आपल्या वैयक्तिक कुठलंही हे नसणार आहेत, नियम नसणार आहेत.
बरं संजूभाऊ, आता नियम संजूभाऊ, आता आपलं खटाव म्हणलं की कारण तालुक्यातच भरपूर बैल आणि त्यातल्या तुमच्या तालुक्यात म्हणजे गावात म्हणलं तर एक 100 एक बैल आरामात असणार आता.
हो,
त्या अनुषंगाने एक महत्वाचा प्रश्न, ओळख वशीला काय पाहुणा रावळा?
माझ्या स्वतःचा म्हणजे तुम्हाला आता एक तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो तुम्हाला, माझ्या स्वतःचा बैल बावऱ्या म्हणून बैल आहे, महाराष्ट्राला माहित आहे.
हो हो,
पण तो बैल देखील माझा ह्या मैदानात पळू शकत नाही, पळवत नाही मी. माझा फक्त बैल बाहेरच्या मैदानातच मी पळवतो, माझ्या मैदानात कसलंही मला स्वार्थ नाही. त्यामुळं कुठल्याही बैल मालकानं म्हणजे त्यात मनात घ्यायचंच नाही की संजूभाऊचं काय म्हणजे काय वशिला काय चालेल का काय, असं कुणीही कुठल्याही बैलवाल्यानं मनात आणायचं नाही.
ओळख वशी लागेल.
आणि इथं माझ्या मैदानात ओळख वशिला ही चालतच नाही.
जय तरीच सर.
जे आहे ते रितसर 22 वर्ष झालं मी ह्याच पद्धतीनं मैदान भरवतो आणि इथनं पुढं बी असंच मैदान भरणार. ओळख वशिला ही कधीही माझ्या मैदानात चालणार नाही.
नक्कीच
जो ओळख वशिला कोण लावा येणार असेल त्याला मी आत्ताच सांगतो तुमच्या बाईटद्वारे की त्यानं माझ्या मैदानात नाही आलं तरी चालतंय.
चालते. नक्कीच बघा मित्रांनो, पारदर्शकता, कारण नावासाठी मैदान असतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती प्रत्येक वर्षी इथं नियोजन होत असतं. या वर्षी पण नियोजन आहे. आणि दुसरी गोष्ट, ओळख वशिला संजूभाऊन सांगितलं काय ना, गावची गाडी असू द्या कुठली असू द्या, त्यांचे वैयक्तिक नाही पण गावच्या गाड्या जरी पळल्या तर त्या जिथं निघत्या तिथं पळणार आहेत. संजू भाऊ, पल्ला आपल्याला किती ठेवला आता? फाटीचा पल्ला आपल्या साधारणतः मला वाटतं एक जुना पल्ला एक 900 950 फूट आहे.
हो,
दुसऱ्यासाठी काय पल्ला ठेवला आता आपण?
900 फूट दरा ठेवलाय.
दुसऱ्याला 900 फूट पल्ला आहे मित्रांनो.
हा, दुसऱ्याला 900 फूट.
आता फाटीची काय म्हणजे नामांकित फाटे, काय थांबा अडचण नाही, बांधायला कुठं अडचण नाही, आजूबाजूला कुठं काय अडचण नाही. मैदान रितसर पारदर्शक आहे, संघटने नियमानुसार आहे. बरं, दुसरी बाकी सोय पाणी वगैरे सगळी सोय केली जाणार
हो, पाण्याची सोय आहे, टँकर आहे, या टँकर एक आपण सांगितलेला आहे. त्यामुळं कुठल्याही बैल मालकाला काय कुठलं म्हणजे अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट, बाहेरून जर बैलवाले मालक जर लांबून येणार असतील तर त्यांच्यासाठी आपण पोल्ट्रीची सोय केलेली आहे.
म्हणजे राहण्यासाठी आपलं थांबायसाठी.
हा, राहण्याची सोय त्यांना केलेली आहे. त्यामुळं कुणीही मनात कसलीही शंका न धरता मैदानात आपलं बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा एवढंच सांगतो.
संजू भाऊ, आता ऑनलाईन नाव नोंदणी कधी बसणं चालू आहे आणि लॉट कधी निघणार सांगा?
ऑनलाईन नोंदणी 24-25 तारखेपासून बॅनर तुम्हाला पडतील ग्रुपवर, सगळ्या ग्रुपवर बॅनर पडल्यानंतर त्याच्यावर ऑनलाईनचं बी नंबर येतील.
नंबर हा
मग 24-25 तारखेपासून ऑनलाईन नोंद चालू होणार आहे.
चालू आहे. बर,
आणि live lot आपण 29 तारखेला संध्याकाळीच पाडणार. आपल्या का हा आदल्या दिवशीच प्रत्येकाला माहीत आहे, आदल्या दिवशीच आपण लॉट पाडतो, त्यामुळं काय अडचण नाही.
आदल्या दिवशी
फक्त बैलगाडी मालकांना एकच एवढं आव्हान आपण करू शकतो की होता होईल एवढं आपलं कमिटीला सहकार्य करा, की जेणेकरून ऑनलाईन नोंद आहे ह्या हिशोबानं आपलं कमिटीला सहकार्य करा.
ऑनलाईन नोंद करा.
आणि 29 तारखेला लॉट आपण म्हणजे काढूनच टाकणार, म्हणजे त्या संध्याकाळी.
मैदानात नोंद नाही.
मैदानात नोंद कसली नसती. महत्वाचा विषय तुम्ही मला आता एक विचारला म्हणून तुम्हाला एक म्हणजे एक सांगतो बैलगाडी मालकांना.
हा
गेल्या वर्षी माझी 700 गाडी नोंद होती.
हो,
50 गाडी माझी ह्याच्यात आपल्या
ऑनलाईन मध्ये
ऑनलाईनमध्ये ती ट्रान्झॅक्शन अडकलेलं.
अडकले. हा
50 गाडीचं पैसे माघारी देऊन मी 600 गाड्यांचंच लॉट काढलं.
हो, गेलं
तर दुसऱ्या दिवशी मला बरीच लोक म्हणत होती की हे करा, ती आहे ती गट काढा, नाही म्हणलं आहे तिथंच ऍडजस्ट करायचं. एवढं माझ्या मैदानाला पारदर्शकता असती. मी मैदान पैसे कमवण्यासाठी कधीही घेत नाही. वर्षातनं मैदान माझं एकदाच असतं, ती बी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त असतं.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, आज दिनांक काय 22, 24 तारखेपासून दुसा बैल मैदान भूरकवडी फाटी या मैदानाची ऑनलाईन नावनोंदणी सुरू होते. तर माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, ऑनलाईन नावनोंदणी करून सहकार्य करा. आणि लॉटचं संजूभाऊनी स्पष्ट सांगितलेलं आहे, 29 तारखेला संध्याकाळी लॉट पडतील, मैदानात कुठल्याही प्रकारे नोंद घेतली जाणार नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सहकार्य करा आणि ऑनलाईन नोंदणी करा. बरं, जाता जाता काय सांगाल संजूभाऊ अजून मैदान संदर्भात?
मैदान संदर्भात हे मी एवढंच बैलगाडी मालकांना सांगू शकतो की मैदान हे पारदर्शकता आहे, कुठलाही ओळख वशाला काही इथं चालू शकत नाही आणि होत पण नाही. पार्सलिटी ही कधी माझ्या मैदानात केली बी जात नाही आणि होणार बी नाही इथनं पुढं. त्यामुळं बैलगाडी मालकांनी होता होईल एवढं नाव नोंदणी लवकरात लवकर करून आम्हाला सहकार्य करा, एवढंच मी बैलगाडी मालकांना सांगू शकतो.
नक्की. बरं संजू भाऊ, जात जाता आता तुम्हाला एक प्रश्न. नेहमी म्हणजे गेल्या वर्षी ओपन आदत होतं, ह्याच्या अगोदर पण ओपनच झाली ती, या वर्षी दुसरं का असं वेगळं का ठेवलं?
आणि दुसरं असं म्हणजे हे केलंय की एक काय झालंय, आपल्या खटाव तालुक्यातच एक कदमवाडीचं मैदान 1 तारखेला पडलंय आणि ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती 1 जुलै 1 ऑगस्टला असती, त्यामुळं मला तारीख हलवता येत नाही.
ऑगस्ट
30 तारखेला हे माझं कायमचं मैदान असतंय का तर असतंय, हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. पण 1 तारखेचं मैदान कदमवाडीला पडल्यामुळं, ती जुनं आणि पारंपरिक मैदान असल्यामुळं आणि ते आपल्या जवळचंच आहे, तालुक्यातलंच आहे, त्याच्यामुळं मी पण विचार केला की नाही का बाबा ती ह्याचं
कदमवाडी
कदमवाडीचं मैदान 1 तारखेला पडले तर मग आपण काय करू, तालुक्यातले तालुक्यात जवळ बघितलं तर 10-12 किलोमीटरचं अंतर. मग ह्याच्यावर मी आपलं एक निर्णय घेतला की आपलं दुसरं मैदान घेऊया, कारण ती बी नामांकित मैदान आहे, ही बी नामांकित मैदान आहे आणि मैदानं बी नाही का हां व्यवस्थित होते.
गॅप राहतोय,
बरं माझं कसं आहे, 30 तारखेशिवाय 30 तारीख पारंपरिक असल्यामुळं मी तारीख हलवू शकत नाही.
हलवू
फक्त आता तिथीनुसार ती पण मैदान अगोदर आलं 1 तारखेला म्हणून.
अगोदर आलं थोडं
आता गेल्या वर्षी गॅप होता तर माझी 30 तारखेलाच ओपनचं मैदान झालं.
गॅप होता.
फक्त एवढंच की दुसऱ्याचं मैदान त्याच्यामुळं मी अलीकडं म्हणजे हे केलंय.
नक्कीच मित्रांनो, बघा म्हणजे आपले तालुक्यातले तालुक्यात बाजूबाजूला मैदान नको आणि ही 30 तारीख फिक्सच असते प्रत्येक वर्षी 30 जुलै.
परंतु आता तिथीप्रमाणे यात्रेचं पारंपरिक मैदान म्हणलं की यात्रा ही तिथीप्रमाणे असते. कदमवाडीकरांचं 1 तारखेला यात्रेचं मैदान आलं, ते आता 15 दिवस तिथीनुसार सगळेच अलीकडे सरलेत. म्हणजे आता इथनं पुढे यात्रेचे येणारे मैदान हे 15 दिवस अगोदर सरलेत. गेल्या वर्षीच्या तारखेत 15 दिवसात डिफरन्स अगोदर आलेत मैदान, त्यामुळे तिथीप्रमाणे एक तारीख आली. त्यामुळे मग खटाव कमिटीनं असं विचार केला की बाबा तालुक्यातल्या तालुक्यात मैदान आहे तर मग आपण दुसरा घेऊ. त्यांचं पारंपरिक आपल्यापेक्षा जुना एक नावातलं मैदान आहे महाराष्ट्र केसरी किताबाचं, तर त्या मैदानासाठी यांनी दुसरा बैल घेतले आणि 1 तारखेला कदमवाडी ओपन आहे. जाता जाता माझी बैलगाडी मालकांना विनंती, 30 तारखेला दुसा बैल मैदान भूरकवडी फाटी या मैदानाची पुन्हा एकदा सांगतो, ऑनलाईन नोंदणी 24 जुलै 2025 पासून 29 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. तर सर्व बैलगाडी मालकांना विनंती, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ, अण्णाभाऊ साठे मित्र परिवार खटाव यांना सहकार्य करा आणि मैदानाची शोभा वाढवा. संजू भाऊ, जात जाता आता तुम्ही मगाशी आलेला म्हणला, व्यावसायिकांसाठी काय सूचना असतील?
नाही, व्यावसायिकांसाठी एकच म्हणजे माझी सूचना राहील की जे यात्रा कमिटीनं जी आखून दिलेले जे म्हणजे हे तास आहे ती त्या तासाच्या बाहेर कुठल्याही व्यावसायिकांनी आपलं दुकान लावायचं नाही. जर तसं निदर्शनात जर समजा आलं की बाबा रेषेच्या बाहेर दुकान लावले तर त्यानं परत मनाला काही वाईट वाटून द्यायचं नाही, त्याचं दुकान तिथनं बाहेर काढलं जाणार. एवढं फक्त त्या व्यावसायिकांनी आपली त्याची दक्षता घ्या. कारण का माहिती आहे का, मैदान रस्त्याच्या कडेला असल्यामुळं भरपूर लोकांची गर्दी ही होती आणि आटांगण पटांगण सगळीकडे आहे, पण तरी पण आपलं बैल बैल कुठल्याही बैलाला कसलीही कुठेही इजा व्हायासारखं ही मैदान नाही आणि तुमच्यामुळं कोणाचं नुकसान नको, म्हणून फक्त माझी एकच विनंती त्या व्यावसायिकांना राहील की तुम्हाला जे आखून दिलेलं आहे त्या आखून दिलेल्या रेषेतच तुम्ही आपली तुमची व्यवसाय काय असेल ती मांडायचा.
नुकसान नाही. नक्कीच. तर जाता जाता पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांग बरं.